नमस्कार मित्रांनो, Akshay Gharat Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या आज Leh Ladakh रोड ट्रिपचा दिवस आहे 9वा आणि आत्ता जवळपास 6:30 वाजलेले आहेत. आम्ही आज प्रवास खूप लवकर चालू केला आहे, कारण की मित्रांनो इथं 100 किलोमीटर कापायला पण 3 ते 4 तास लागतात. म्हणून आम्ही उठलो पण लवकर, जेवण वगैरे नाश्ता वगैरे. बाबू नाश्ता कसा होता?
नाश्ता एक नंबर.
नाश्ता वगैरे केला आणि दुपारची व्यवस्था पण करून ठेवली, कारण की तिकडे असा प्रॉब्लेम असतोय की आपण चाललो आता हाय अल्टिट्यूडला, Khardungla pass तो एक 17,000 ना 17,000 फुटवर आहे.
17,000.
पण तिथं काही जेवण बनवायला ऑप्शन भेटेल किंवा काय भेटेल नाही भेटेल याची काय आम्हाला कल्पना नव्हती, म्हणून आम्ही ऑलरेडीच जेवण इथून बनवून घेतलं आहे. तर आज आपण आपला प्रवास असा असणार आहे, पहिले जाणार आपण रोडलाच लागणार आहे Khardungla pass, नंतर जाणार आहोत आपण India Pakistan border Thang village, नंतर तुर्तुक विलेज आणि बाय चान्स स्टे दीक्षित विलेजला असणार आहे आज. तर मित्रांनो, आणि मेन गोष्ट, आपण सध्या आहोत Leh Ladakhमध्ये आणि आता चाललो आपण वरती. तर ऑक्सिजनचे बाटले, इनहेलर, टॅबलेट्स वगैरे कृपया करून तुम्ही घेऊन जा आणि जे काही बिस्किट्स, स्नॅक्स आयटम थोडेफार असतील ते घेऊन जा, कारण की मला नाही वाटत पुढं काय ऑप्शन असेल. असला तर चांगली गोष्ट आहे, पण आपण ऑलरेडी तयारीत असलेलो बरं आहे. तर चला आता गाडी काढलेली आहे बाहेर. निघता निघताच बोललो डिझेल वगैरे फुल करून घेऊ, वरती गेल्यावर प्रॉब्लेम नको. आणि मित्रांनो हे बघा, आमच्या गाडीत कॅन आहे, तुम्ही पण कॅन घेऊनच निघत जा, कारण की तिकडं काय होईल, तिकडं पंप आहेत नाही हे आपल्याला अजून काय जी आयडिया नाही, झालेत बोलतात तरी पण एमर्जन्सीमध्ये घेऊन जा. मित्रांनो बघू शकता, ऑक्सिजन, ORS powder ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, ह्या कृपया करून टाळू नका, ह्या गोष्टी कॅरी करा, कारण की वरती जसं जसं आपण वरती जातो तशी तशी ऑक्सिजन लेवल कमी होत आहे, म्हणून ORS पण तुम्ही घ्या सोबत, जर विकनेस आला तर बेटर आहे. आत्ता जवळपास आम्ही एक 16,500 फुटावर आलोत ना, 16,500 फुटावर आलेलो आहोत आणि वाईब वेगळीच वाटते.
ढगांशी चाललो ना, ढगांशी.
ढगांशी चाललेलो आहोत हल्ली आम्ही, पूर्ण धुका धुका आहे बाजूशी, पूर्ण ढग दिसतात बाजूशी. आणि मित्रांनो काही राग बीग मानू नका, जर आता Khardungla pass किती आहे?
34.
34 नाही, एक 12 किलोमीटर असेल, 10-12 किलोमीटर आलाय फक्त.
14 किलोमीटर. 10-12 किलोमीटर.
जर तिकडं मी काय बोललो नाही, तिकडची कंडिशन मला काय आहे माहिती नाही, तिकडं जाऊनच समजेल. हे बघा व्ह्यू बघा, आता होता मी Khardungla पासला 17,900 किती 82 फीट आहे, 17,982 फीट. मित्रांनो एवढा भारी वाटतंय ना का आम्हाला काय बोलतो,
भाई स्वप्न होता भाई इथं गाडी घेऊन यायचा.
इथं आमचा स्वप्न होता का आमची गाडी घेऊन इथं यायचा आणि आमचा स्वप्न आज पूर्ण झाला आहे.
श्रीनाथ बघा किती खुश आहे.
श्रीनाथ बघा किती खुश आहे. मित्रांनो बघू शकता इथं बर्फ बिरफ कसा आहे, जाम डेंजर. तुम्हाला मी एवढं सांगतोय का ऑक्सिजन लेवल काय डाऊन होत नाही आहे, फक्त थंडी जास्त आहे म्हणून थोडासा इथं आल्यावर जरा कमी बोला, कारण की थोडासा नॉर्मली कोणाला झाला तर होऊ शकते ऑक्सिजनचा प्रॉब्लेम, म्हणून थोडासा कमी बोला. आणि मित्रांनो प्लीज तुम्हाला एक नम्र विनंती आहे की हा इनहेलर आहे ना, हा कृपया करून कॅरी करा, हा खूप फायद्याचा आहे. 25-30 रुपयाला भेटतंय पण खूप फायद्याचा आहे. तर मित्रांनो शप्पथ सांगतोय, आज एवढा भारी वाटतंय ना का आमची गाडी घेऊन आम्ही आज 17,982 फीटवर गाडी घेऊन आहोत. एक नंबर वाटतंय. आणि फोटो बिटो पण आम्ही काढलं ना, अक्षरशः म्हणजे डोळ्यातून अश्रू येतात, एवढा भारी वाटतंय. आणि मित्रांनो बघू शकता इथं बर्फ कसा आहे, जाम डेंजर. इथं इतर वेळी जाम बर्फ असतं पण थंडी बिंडी खूप थंडी आहे. आणि बोलताना फक्त थोडासा कमी बोलत जा, कारण की ऑक्सिजन लेवल थोडा डाऊन होत आहे बोलताना. आपण जरा बोलतो आणि चालतो, आणि चालताना पण एकदम धावत बिवत येऊ नका, थोडं स्लो चाला, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे मी Khardungla पासला बघू शकता, बाबू बघा कसा फोटोशूट चालू आहे. हा एक नंबर, जाम भारी वाटतंय. ज्यासाठी केला होता अट्टाहास तोच आज दिवस आलेला आहे.
आम्ही तिथे आलो त्याच्यावर
काढा काढा फोटो बिटो फुल बिंदास काढा. ऑक्सिजनचा एवढा काही प्रॉब्लेम होत नाही, अजून त्याच्यावरती जायचं आहे.
वरती जायचं आहे भाई.
ऑक्सिजनचा काही प्रॉब्लेम होत नाही, फक्त जास्त धावू बिवू नका आणि थोडासा कमी बोला. मला तर अजून काही जाणवलं नाही ऑक्सिजनचा, पण वयानुसार प्रॉब्लेम होतोय ना, म्हणून बाकी काही विषय नाही.
निस्ता फोडते बस. बिस्किटचं पुरं काय खाईल, चकल्या काय खाईल, वाटाणं काय खाईल.
थोडा बस, थोडा बस.
आदित्य, काय फोडलंस हे?
काय नाही पडलं.
चीज क्रॅकर्स?
नाही, ते डॉक्टरने औषध दिलेत मला, ते आहे. मला त्रास होतो ना त्याच्यासाठी.
असं आहे का? आणि साहिलजी, तुम्ही ओके आहेत ना एकदम? वाईब क्रिएट होते का नाही?
आता कुठं पुढे गेलो तर थांबू जरा, मग नाश्ता करू. ओके ओके साहिल, तू बोला बोला, विषय संपला ना भाई.
विषयच कापला ना डायरेक्ट भाई.
तू भाई बादशाहच ना भाई. विषय संपलाच पाहिजे आणि
विषय संपलाच पाहिजे, बरोबर आहे ना? श्रीनाथ, तुझी काय प्रतिक्रिया आहे? ते औषधं खातात बघा बाजूला.
गाडी थांबवायची आणि व्हिडिओ काढायचा.
ध्येय एकच आहे का? म्हणजे तुम्हाला असे लाजा बिजा वाटत नाही का? तुम्ही असं काय?
लाजा बिजा आम्ही घरात ठेवून आलो बांधून.
कनाशी?
शिल्लवून आलो डायरेक्ट.
डायरेक्ट सील खतरनाक काम आहे यार. हा, Indian army, Indian army. Aditya, काय झालाय? सदम्यान गेलास का काय?
आता खालाय ना, जरा सुस्ती आहे म्हणून झोपते.
झोपलाय पण बघा कुठं, खतरनाक रे. म्हणजे तू झोपायला इकडेच येतस का?
मला पहाडेमध्ये झोपायला आवडतं.
म्हणजे छान छान, वाय बाय क्रिएटेड. आणि इथे आम्ही सध्या थांबलेलो आहोत रील शूट करण्यासाठी. बघू शकता, हे आपली इथं गाडी आणि हे पहाड. काय रे, उठलास लगेच का रे? मारशीला उरी पटक्यान. <laughs> साहिलजी, ऑल ओके ना? ओके.
तर मित्रांनो, बघू शकता, इंडियन आर्मीवाल्यांनी आपल्याला कॅडबरी दिलेली आहे. म्हणजे ही खुशी वेगळी असते. काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच खूप छान वाटतंय.
नक्कीच छान वाटतंय. आता मी अशी फोडणार आहे आणि याचा मस्त आस्वाद घेणार आहे.
आणि एकटाच?
हो, एकटाच, कारण की त्याही मना दिलेली आहे.
मला दे दो.
अशा पाटणी लाल करून ना दे. चल आदित्य.
आदित्य.
आदित्य ते.
हा, देतो देतो आदित्य, सगळ्यांना देतो.
एवढूसा.
एवढं सगळ्यांना भेटणार.
सगळ्यांना नाही, मला देत होतो.
तुम्हाला माहिती आहे का, एक तीळ 12 जणांनी वाटून खालाय.
असं आहे का? Thanks for Indian Army.
बरं.
Cadbury दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
ताऊ सर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथं आहे फळ्यांचा ब्रिज. एकच गाडी पास होऊ शकते ॲट ए टाईम, दुसरी गाडी थांबावी लागते आणि आम्ही थांबलो.
माझं म्हणणं तर असं होतं, इकडे गाडी लावून जेवून घ्यावं आपण.
बघा. नाही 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 नाही, चला सावकाश, चला सावकाश. आवाज बघा, आवाज. तर मित्रांनो, आत्ता आलोत आम्ही भारतातील शेवटचा गाव थांग विलेज. इथून पाकिस्तान दिसतंय डायरेक्ट, म्हणजे याच्याने बघा.
पाकिस्तान बॉर्डर.
हां, आपण सध्या आहोत इंडो पाकिस्तान बॉर्डरला. इकडं दिसते पूर्ण टोटल.
हा पाकिस्तानचा माउंटेन आहे.
हां, हा आपला आहे.
आणि त्यांचा शेवटचा विलेजचं नाव आहे फ्रांक.
फ्रांक. आणि आपल्या विलेजचं नाव आहे थांग. त्यांच्या विलेजचं नाव आहे फ्रांक ना?
फ्रांक.
फ्रांक. आणि आपल्या विलेजचं नाव आहे थांग. भारतातील शेवटचा गाव. म्हणजे एवढा आतमध्ये आहे ना. कसं वाटलं मग तुला?
Welcome to Indo Pakistan border, last restaurant of India. You are under enemy observation.
म्हणजे आपल्याला एनिमी आली वॉच करताना, वरतून वरतून वॉच करताना. चला मित्रांनो, पण तुम्हाला एवढं सांगतोय का, जर तुम्ही इकडे येत असाल थांग विलेजला, तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण की जर तुम्ही एक 3 ते 4च्या आसपास आलात तरी ठीक आहे. लवकर कालोख पडायच्या आधी तुम्ही इथून क्रॉस व्हा, बरोबर आहे ना? कारण की रोड थोडे रिस्की आहेत आणि काही ठिकाणी रोडचं काम पण चालू आहे. आपल्याला आता दीक्षित विलेजला पोचायला हां, 4-5 आरामात लागणार आहेत.
4-5 hours.
आणि दीक्षित विलेज म्हणजे एक स्टेसाठी हां, मेन विलेज आहे, स्टेसाठी ठीक आहे.
Main village आहे.
म्हणून चला, आता तिथेच जाऊ. चलो.
ऑफ कंट्रोल है अपना इंडिया का। उसके बाद मैदान है अपने इंडिया का नो मैंस लैंड है। उसके बाद रिवर है अपने शयोग रिवर, पाकिस्तान जा रहे हैं। रिवर के बाद और मैदान है पाकिस्तान का नो मैंस लैंड। उसके बाद ग्रीनी है पाकिस्तान का एग्रीकल्चर लैंड। ग्रीनी के थोड़ा ऊपर माउंटेन के बीच में एक छोटा सा रास्ता दिख रहा है ना, वो रास्ता है उनका बंकर आने जाने का रास्ता भैया। वो रास्ता फॉलो करते जाएगा तो रास्ता विलेज कोने में रास्ता खत्म हो रहा है ना, उसी कॉर्नर पे जहाँ रास्ता खत्म हो रहा है उसी कॉर्नर पे आपको बंकर नजर आएगा पाकिस्तान का। और ऊपर वाला ग्रीनी है पाकिस्तान का लास्ट विलेज है, खान विलेज है। खान विलेज जैसे अपने इंडिया का थांग विलेज है, उनका पाकिस्तान का लास्ट विलेज है खान विलेज। उसमें आपको सारा घर बार भी नजर आएगा। उधर डॉट डॉट जैसे व्हाइट दिख रहा है ऊपर दिख रहा है भैया, वहाँ पे अपने इंडियन आर्मी बैठा हुआ है भैया, इंडियन बंकर। और ये माउंटेन है भैया, वो कोने से लेकर ये लास्ट तक सारा माउंटेन पाकिस्तान का है।
ये दोनों.
ये सारा माउंटेन ये लास्ट तक पाकिस्तान का है।
आपके मोबाइल निकालो, मोबाइल।
यहाँ पीछे काला पोल दिख रहा है,
मैं आपको जूम करके जगह।
यहाँ से आगे नो मैंस लैंड है, माइंस बिछा हुआ, कोई नहीं जा सकता उधर पे, कुत्ता भी नहीं जा सकता।
दिसते का रे पाकिस्तान? तो डोंगर सगळा आहे पाकिस्तानचा.
अरे थांब थांब थांब, बघू दे. सध्या आपण आहोत आपले इंडियामध्ये आणि ती पुढं तुम्हाला दिसणार नाही, हे ग्रीन ग्रीन दिसतंय ना, इथं आहे पाकिस्तान. आणि ह्यो आपला डोंगर आहे आणि हा आहे तो पुढचा त्यांचा डोंगर. भारत माता की जय. मित्रांनो, 4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही थांग विलेजपासून आता दीक्षित विलेजमध्ये पोचलेलो आहोत. ही बघा, इथं आपली गाडी पार्किंगला लागलेली आहे आणि इथं आम्ही रूम घेतलेली आहे. रूम कशी आहे?
रूम टॉपचे भाई, टॉपचाच आपण घेतो तर माहिती आहे ना तुला, टॉपचाच.
टॉपचा हत्यार. रूम तर चांगली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही या साईडला येत असाल, म्हणजे भारताचा लास्टचा विलेज बघायला जर तुम्हाला जायचं असेल थांग विलेजला, तर दीक्षित विलेजमध्येच तुम्ही रिटर्न येताना दीक्षित विलेजमध्येच थांबा, कारण की दीक्षित विलेज हा बेस्ट ऑप्शन आहे. इथं रूमांचे खूप ऑप्शन आहेत, खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणून दीक्षित विलेज माझं म्हणणं तर बेस्ट आहे. म्हणून दीक्षित विलेजमध्येच स्टे करा. व्ह्यू बघा मागे कसा आहे. चला तुम्हाला आता रूम दाखवते, रूम कशी आहे आपली. हॉटेल तर क्लास आहे. इथं खूप हॉटेलचे ऑप्शन आहेत, त्याच्यात काही विषय नाही आहे. हे बघा, बघू चला रूम कशी बघूया. बाहेरून तर व्ह्यू भारी आहे. रूम डन पण केलेली आहे मी. तुम्हाला थोड्या वेळात वाटल्यास तर हॉटेलचं नाव पण सांगतो मी. मस्त, एक नंबर क्लास आहे रूम, क्लास 1.
क्लास आहे रूम. रूम तर भारी आहे. तुम्हाला नंतर मी हॉटेलचं नाव वगैरे सगळं सांगतो. कशी आहे मॅगी?
टॉपचा तर आधी बोललो, टॉपचा तर.
पहाड़ों वाले मॅगी खाने की बात ही कुछ अलग होती क्या? रील्स बनवायचे आहेत का नाही?
100% भाई.
100%. बघा हॉटेल कसं आहे. ओके.
आधीने बनवले मॅगी.
आदित्यने मॅगी बनवली. यो एक आला.
बनवली मी.
बाबू बाला खागप. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये.